विद्यार्थीच आपल्याला माहिती देणार आहेत.
आंबोलीपासून जवळपास दहा किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव.
तुम्ही पाहू शकता, ही बघा तीच ग्रामपंचायत आहे.
या गावातील प्रत्येक निर्णय गावकरी एकत्र येऊन घेतात.
पिढ्यानपिढ्या इथल्या गावातील लोकांनी बनवलेल्या व्यवस्थेवर सर्वां सर्व गावकऱ्यांची श्रद्धा आहे. आम्हाला आमच्या गावाच्या व्यवस्थेवर विश्वास आहे.
ही आहे सावंतवाडी तालुक्यातील आंबोलीपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठीवाडीतील शाळा. शाळा तशी दुर्गमच. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला स्थापन झालेल्या या शाळेत आज पाच ते सहा मुलं शिकतात. या शाळेतील शिक्षक जावेद तांबोळी यांनी शाळेत नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण केली आहे. प्रत्येक शनिवार हा शाळेत आनंददायी असतो. दप्तरविना विद्यार्थी शाळेत येतात. यावेळी विद्यार्थ्यांना विविध उपक्रमांच्या माध्यमातून अध्यापन करायचे असते. या शाळेतील शिक्षक जावेद तांबोळी यांनी मुलांना शनिवारी थेट रिपोर्टर बनवलं. चौकुळ हे निसर्गरम्य गाव. या गावात आजतागायत एकही पोलीस तक्रार नाहीये. याचं कारण गावात असलेली कबुलायतदार व्यवस्था. प्रत्येक आठवड्याला गावातील सातेरी मंदिरात गावकी होते आणि या सभेत सर्व तंटे सोडवले जातात. हीच माहिती इथल्या जिल्हा परिषदेच्या मुलांनी रिपोर्टिंगच्या माध्यमातून अतिशय उत्तम रिपोर्टिंग करत सांगितली आहे. पाहुयात या विद्यार्थ्यांनी केलेलं रिपोर्टिंग.
नमस्कार, आम्ही सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठवाडीचे हे सर्व विद्यार्थी आहेत. आनंदाई शनिवार अंतर्गत आज आपण अशा एका गावात आलोय की जे निसर्गरम्य गाव आहे, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव आहे. सावंतवाडी तालुक्यातलं चौकुळ हे निसर्गरम्य गाव. या गावची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत, या गावाबद्दल विशेष माहिती काय आहे, आपले विद्यार्थीच आपल्याला माहिती देणार आहेत. तर चला तर मग जाणून घेऊयात. चला.
आता आपण उभे आहोत चौकुळच्या ग्रुप ग्रामपंचायत. तुम्ही पाहू शकता, ही बघा तीच ग्रामपंचायत आहे. चौकुळ या गावाला ओळखले जाते कबुलतदार गावकर व्यवस्था असे ओळखले जाते. गाव गावकी जपणारं हे गाव. या गावाला नेमके का ओळखले जाते, चला तर मग पाहूया.
आंबोलीपासून जवळपास दहा किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव निसर्गरम्य गाव. या गावामध्ये चौकुळ, नेने, कुंभवडे, मासुरे, खडपडे व केगद अशी सहा महसूल गावे मिळून तीन हजार तीनशे अठ्ठावीस ही लोकसंख्या तयार झाली आहे.
पिढ्यानपिढ्या इथल्या गावातील लोकांनी बनवलेल्या व्यवस्थेवर सर्वां सर्व गावकऱ्यांची श्रद्धा आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे चौकुळ गाव. चौकुळ गावातील बनवलेली व्य- व्यवस्थेने सर्वांना एकत्र घट्ट बांधून ठेवले आहे.
या गावाला सैनिकांचे गाव गावही म्हटले जाते.
सैनिकांचं गाव असं आपल्या गावाला म्हटलं जातं. असं का म्हटलं जातं काका?
हे आमच्या जे पूर्वी आमच्या गावचे साडेतीनशे फौजी आहे चौकू गावचे, तेव्हा जिल्ह्यामध्ये आमचा नंबर एक होता, म्हणून आमचं चौकू गाव हे आहे, म- मानलं गेलं आहे की फौजी गाव आहे म्हणून.
गावात किती सैनिक आहेत आता?
आता तीनशे सैनिक आहे गावात, रिटायर आणि चालू माझे आजी सैनिकसाठी. माजी सैनिक असं साडेतीनशे आणि आजी सैनिकसाठी शंभर सैनिक आता सध्या ऑन ड्युटीवर आहे.
मोठ्या प्रमाणात गावात सैनिक आहेत म्हणून गावाला सैनिकांचं गाव म्हटलं जातं.
या गावातील प्रत्येक निर्णय गावकरी एकत्र येऊन घेतात. प्रत्येक आठवड्यात बैठक होते. गावातील वाद निर्णय मंगळवारच्या सभेत घेतात. या सभेला गावकी असे म्हटले जाते.
सातेरी मंदिरात ही सभा भरते.
की हेच ते मंदिर की ज्या मंदिरामध्ये प्रत्येक मंगळवारी सर्व लोक व प्रमुख एकत्र येतात व चांगले निर्णय घेतात. आपल्यासोबत सरपंच काका आहे. कबुलायतदार व्यवस्थेवर विश्वास का आहे?
विश्वास म्हणजे कसं आहे, आपल्या गावात अ, तू आता चौकूळचाच आहेस, तू चौकूळ मराठीमध्ये शिकतोयस, तुला आपल्या गावातली परंपरा माहीत असणार की आपण दर मंगळवारी देवळाकडे बसून आपण देवळाकडे परंपरेनुसार आपण सर्व न्याय निवाडे वगैरे सर्व आपण गावातच मिटवतो. आपल्या गावामध्ये एक पण केस अशी नाही आहे की आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलो आहे किंवा कुठेतरी गेलो आहे असं. त्यामुळे पुळा- मुळात पूर्वीपासून जेव्हा आपण आपला गाव बसला आहे तेव्हापासून आपण अ, कबुलदारावरती विश्वास म्हणजे आपण अ, जर जमीन आपण जर वाटली सर्वांना तर त्या जमिनीमधनं आपण भांडण होणार आहे किंवा तंटे होणार आहेत आणि ते तंटे मिटवण्यासाठी आपण कबलतदार गावकर म्हणून पहिल्यापासूनच परंपरा आपली गावाची आहे आणि ती पण आपण पुढे चालू ठेवतोय. कारण का कारण ते जमीनमुळेच सर्वात वाद जर कुठं होत असेल, सर्वात जास्त जर वाद होत असेल तर तो जमीनमुळे होतोय, जमीनमुळे होतोय. त्यामुळे जर कबुलदार गावकर म्हणजे काय की आपण जे तीन खोत नेमतो त्या तीन खोतावरती आपण सर्व जबाबदारी देतोय जमिनीची, बरोबर ना. मग त्याच्यामुळे ते आपण ते गोकमा जमा करून त्याचे जे काय कर वगैरे आपण पहिला भरत होतो शासनला, ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत आपण तो कर भरलेला आहे. पण नव्याण्णव मध्ये आपण अ, Maharashtra शासनाने आम्हाला पूर्व सूचना न देता अ, ती जमीन Maharashtra शासन म्हणून लावली, कबुलदार जिथं होतं तिथं कबुलदार Maharashtra शासन लावली. आणि त्यानं- त्यानंतर आता आपलं परंपरा ती आम्हाला आमची मागणी तीच आहे की आम्हाला कबूलदार कबुलदार गावकरच ठेवायचं आहे. कारण अ, आपल्याला ते भांडण तंटे जे जे काय आपलं तुम्ही तू आता बघत असणार, पेपर वाचत असणार किंवा अ, शिक्षक तुम्हाला सांगत असणार की जी मारामारी होते किंवा जी भांडण तंटे होत आहेत ते सगळे जमीनमुळेच होत आहेत. आणि ती जर व्यवस्था आपली कबुलदार गावकर म्हणून राहील तर तो न्यायनिवाडा सगळं आहे ते आपण देवळातच करू आणि देवळातच होतोय. जर कोणाला घर बांधायचं असेल तर आपण देवळातच विषय घेतोय, त्यांना जमीन देतोय घर बांधण्यासाठी आणि ते सगळे देवळात होतोय. त्यामुळे ते कबुलदार गावकरच हे राहणं हे योग्य आहे.
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
आनंदायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकूळ नंबर चारचे सर्व विद्यार्थ्यांनी निसर्गरम्य चौकूळ गावात जाऊन या गावच्या व्यवस्थेवर रिपोर्टिंग केलं. अनेक वर्षांपासून चौकूळ गावाने आपली शिस्त व ऐक्य जोपासलंय. नव्या पिढीने सुद्धा या कबुलायतदार गावकर व्यवस्थेवर अजूनही विश्वास ठेवलाय. कारण एवढंच की इथं सर्वसमावेशक धोरणे ठरवली जातात. स्वतःच्या गावचा गावगाडा स्वतः चालवणारं गाव म्हणूनच राज्यभर या गावाची ओळख आहे.
आम्हाला आमच्या गावाच्या व्यवस्थेवर विश्वास आहे. आम्हाला आमच्या गावाचा अभिमान आहे.